लामजना शालेय समिती अध्यक्ष सचिन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड. जिल्हा परिषद शाळेत 51 नारळाच्या झाडांची लागवड. औसा तालुक्यातील लामजना ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तथा जिल्हा परिषद शालेय समितीचे अध्यक्ष हे औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून सबंध तालुकाभर परिचित असलेले सचिन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त पर्यावरणपूरक ग्रीन बर्थडे साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसाचे औचित्य साधून लामजना जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात 51 नारळ झाडे लागवड करून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी सचिन कांबळे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की सर्वांनी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड काळाची गरज असून झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश दिला व प्रत्येकाने आपला वाढदिवस वृक्ष लागवड करून साजरा करावा असं आवाहन केलं. यावेळी उपसरपंच बालाजी पाटील, माधवराव बिराजदार, महादेव कांबळे, विनोद कारभारी, इंद्रजित शिंदे, रफिक बिरादार, महादेव पाटील, गणेश बिराजदार, युवराज पाटील, सिद्धाप्पा आळंगे, असद पटेल, जाहेद पटेल, राम शिंदे, परमेश्वर पवार, महादेव शिंदे, कमलाकर शिंदे, जगदीश पाटील, लक्ष्मीकांत महामुनी, पाशा पटेल, मधुकर कांबळे, सुलतान रसाळ, परमेश्वर कांबळे, जिलानी रोजेवाले, इम्रान शेख, ज्ञानोबा पवार, बालाजी शिंदे, सिराज मुल्ला, कन्हैया कांबळे, अविनाश कांबळे, दत्ता मोहिते, किशोर कांबळे, अविनाश शेळके, विकास शिंदे, पप्पू दांडगोले, अमरीन खजुरे, ऋतुजा शेळके, नागिनी आळंगेसह लामजना ग्रामस्थ उपस्थित होते.